Solapur Pune महामार्गावरील कुंभारगाव जवळचं हे दृश्य आहे. दोन दिवसापूर्वी दौंड तसेच भिगवण या परिसरात अतिवृष्टी झाल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर पाणी हे उजनी धरणामध्ये उजनी धरणात मिक्स होत आहे. त्यामुळं उजनी धरणाची पाणी पातळी झपाट्याने वाढू लागली आहे. आज सकाळी सहा वाजता उजनी धरण प्लसमध्ये आलं. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की उजनी धरणामध्ये एकशे तेवीस टी एम सी एवढा पाणी साठा साठल्यानंतर धरण एकशे अकरा टक्के भरतं. वास्तविक पाहता धरणाची कॅपॅसिटी शंभर टक्के म्हणजे एकशे सतरा टी एम सी आहे आणि यंदाच्या वर्षी उजनी धरण मायनस चोवीस टक्के एवढं गेलं होतं. गेल्या दोन ते तीन दिवसात झालेल्या पावसामुळे उजनी धरण आज सकाळी प्लसमध्ये आलं आणि अशा पद्धतीनं वेगवेगळ्या शिवारातून ओढे नाले यातून उजनी धरणात खूप मोठ्या प्रमाणावर पाणी मिसळत आहे. त्यामुळे आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळी सहा वाजेपर्यंत उजनी धरणात दहा टक्के पाणीसाठा होईल असा अंदाज आहे. उजनी धरण झपाट्यानं भरू लागलं आहे. अजून Solapur शहरात तसेच जिल्ह्यात मान्सूनचा पाऊस आला नाही, मात्र पूर्व मोसमी पावसामुळे उजनी धरणात अशा पद्धतीनं आज पाणी मिसळत होत आहे. ही आनंदाची बातमी आहे. Solapur तसेच भिगवण, पाटस, इंदापूर, दौंड या तालुक्यात प्रचंड पाऊस झाल्यामुळे जिकडं तिकडं प्रचंड पाणीच पाणी शिवारात साचलं आहे. दोन दिवसापूर्वी Solapur पुणे हा महामार्ग बसलेला होता, मात्र आज पुणे तसेच Solapur आत पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. अतिवृष्टी होईल असं सांगण्यात आलंय. आज सकाळपासून नऊ वाजल्यापासून कधी थोडी उघडीप घेत, कधी मुसळधार, कधी रिमझिम असा पाऊस पुण्यात सुरू आहे. मात्र पाटस टोल नाक्यापासून ते इंदापूरपर्यंत कुठेही पाऊस नाही. शासनाने नागरिकांना काम असेल तरच बाहेर पडा असं आवाहन केलंय. त्यामुळं कदाचित या महामार्गावर आज सामसूम दिसत आहे. दररोज या महामार्गावर प्रचंड अशी गर्दी असते. कुंभारगाव जवळ थांबून Solapur पुणे महामार्गाचं तसेच उजनी धरणामध्ये मिक्स होणाऱ्या पाण्याचं दृश्य आपल्याला दाखवतोय. Solapur ते पुणे महामार्गावर पहा, अत्यंत तुरळक अशी गर्दी दिसतेय. असं प्रचंड वेगाने पाणी या उजनी धरणामध्ये मिक्स होत आहे. ही आनंदाची बाब आहे. हा परिसर हिरवागार आणि पहिल्या पावसानं रमणीय आल्हाददायक बनला आहे. आज विशेष बाब म्हणजे Solapur ते पुणे हा महामार्ग एकदम सुना सुना दिसत आहे. अत्यंत तुरळक अशी वाहतूक या महामार्गावर आपल्याला पाहायला मिळते.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.